न्यायालयामध्ये वैष्णवी हिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवल्यानंतर आज दुपारी 2च्या सुमाराला वैष्णवीचे कुटुंबीय पत्रकार परिषद घेणार आहेत. हगवणे कुटुंबियांनी केलेल्या सर्व आरोपांना उत्तर देण्याची शक्यता वर्तवली जाते. तर न्यायालयामध्ये सुनावणी दरम्यान वैष्णवीच्या चारित्र्यावर अनेक शिंतोडे उडवले गेलेले होते आणि त्यानंतर आता आज दुपारी 2 वाजता वैष्णवीचं कुटुंब हे पत्रकार परिषद घेणार आहे आणि वैष्णवीवर केलेल्या सर्व आरोपांना उत्तर देखील देण्याची शक्यता आहे. तर वैष्णवीच्या आत्महत्येप्रकरणी हगवणे कुटुंबातील 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या कोठडी संदर्भातील सुनावणी दरम्यान हगवणेंच्या वकिलांकडून युक्तिवाद करण्यात आला आणि या युक्तिवादामध्ये वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय व्यक्त करण्यात आलेला होता आणि याच संदर्भात आज आता वैष्णवीचे कुटुंबीय जे आहेत ते पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी कैलास पुरी आपल्यासोबत आहेत. कैलास, वैष्णवीचे कुटुंबीय आज दुपारी 2 वाजता पत्रकार परिषद घेत आहेत.
काल वैष्णवीच्या चारित्र्यावर युक्तिवादादरम्यान शिंतोडे उडवण्यात आले होते. त्यानंतर वैष्णवी यांचे कुटुंबीय काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष होतं. आज वैष्णवीचे वडील अनिल kaspate जे आहेत ते त्यांच्या वकिलाशी चर्चा करत आहेत आणि दुपारी 2च्या सुमाराला ते पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेमध्ये सर्व जे आरोप आहेत त्याबाबत त्यांचा खुलासा होण्याची शक्यता आहे. दुपारी 2च्या सुमाराला ही पत्रकार परिषद जी आहे ती घेण्यात येईल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आता नेमके kaspate कुटुंबीय काय खुलासा करतायत आणि आणखी नवीन काय आरोप करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच धन्यवाद कैलास, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.